विठ्ठला, तू मनात आणलंस आणि मी तुझ्या दर्शनास आलो. धन्य धन्य झालो विठ्ठला, धन्य धन्य झालो. ज्या तळमळीनं विठू माऊलीच्या दर्शनासाठी सातारवरून आलो त्या विठू माऊलीला पाहून धन्य धन्य झालो. त्या विठू माऊलीची मूर्ती अगदी माझ्या मनात साठवून ठेवली आहे.
अव अव आता अजिबात सहन होईना. काय त्या विठ्ठलाच्या आणि रुक्मिणीच्या मनात आहे तेच जण. आई ग, आई आई ग, अरे पांडुरंगा, आई ग, आई ग,
अहो अहो, इथं जवळच परिजनांचा वाडा आहे, तिथं जाऊया का? थोडं औषध घेतलं ना तिथं गेलं तर काहीतरी दवापाणी होईल. जाऊया का आपण? चला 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 चला.
आई ग, आई ग, अरे देवा, अरे देवा,
हा हा, चला चला चला.
अरे पांडुरंगा, अरे दे ग, आई ग, अरे देवा, आई ग, आई ग, आ, अरे देवा, आई ग, आई ग, आई, आई ग, ग, अरे देवा,
आ आ हा. राम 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 राम. या या बापूजीराव, आज इकडं कोणीकडे वाट चुकली? पांडुरंगाच्या मनात काय आहे कोणास ठाऊक. अहो पण असं कसं झालं?
आई ग, आई ग, अरे देवा, अरे ग,
विठ्ठलाचं दर्शन घेऊन बाहेर आलो आणि हिला कळा येऊ लागल्या, म्हणून म्हणलं यावं तुमच्याकडं आणि थांबावं थोडा वेळ.
अरे पांडुरंगा, अरे ग, आई ग, अरे देवा, आई ग, आई ग, आ, अरे देवा, आई ग, चला.
अहो त्यात काय एवढं? आ आम्ही काय परके आहोत का? गोदा, ए गोदा, घेऊन जा बघू यांना.
आई ग, आई, आई ग, ग, अरे देवा.
धोंडीबा,
जी मालक.
अरे बघत काय उभं राहिलायस? जा वैद्याला घेऊन ये बघू ताबडतोब.
वय जी.
आ तुम्ही काही काळजी करू नका. अहो पांडुरंग आहेत की आपल्या पाठीशी. हा होय की नाही? विठ्ठला पांडुरंगा, विठ्ठला पांडुरंगा, आता तूच बघ रे बाबा. विठ्ठला विठ्ठला, आता सगळं काही तुझ्याच हातात आहे रे. हा अहो बापूसाहेब, कशाला काळजी करताय? सर्व काही ठीक होईल बघा. हा हा हा
नाडी परीक्षण केलंय, चाटणही दिलंय, दिवस भरलेच, होईल थोड्या वेळात सुटका.
हा हा.
मालक, अहो मालक,
काय झालं सांगशील का नाही तू?
मुलगा झाला, बाळ गोंडस आहे, दोघंही सुखरूप आहेत.
वा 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 बापूसाहेब, अभिनंदन अभिनंदन.
पांडुरंग पांडुरंग.
शुभम भवतु. महत्वाचं म्हणजे आज रामनवमी, त्यात ही वेळ दुपारी बाराची, सोन्याहून पिवळं, त्यात मुलगा सर्व गुण संपन्न होणार.
हा, ही सगळी त्या पांडुरंगाची कृपा.
गोदा, इथं का उभी राहिली आहेस तू? जा जा, साखर घेऊन ये, तोंड गोड कर जा.
पांडुरंगा धन्य आहे रे बाबा, तू धन्य आहेस. पांडुरंगा विठ्ठला धन्य आहेस. आज मंगळवेढ्यास निघण्यास परवानगी असावी. बघता बघता महिना उलटून गेला. बाळाचं बारसं ही आपण मोठ्या मनानं पार पाडलं, तेव्हा निघायला हवं.
ठीक आहे, सीतारामाची काळजी घ्या, तब्येत सांभाळा.
हो हो हो, हा हा, नमस्कार.
या आता.
वैद्य बुवा, किती तब्येत खालावली त्यांची, याच्यावर काही उपाय नाहीये का?
सर्व झाडपाले झाली, चाटणही झाली, पण एकाचीही मात्रा लागू पडत असेल तर शपथ.
हा,
आता सर्व त्या परमेश्वराच्या हाती.
अहो वैद्य बुवा, म्हणजे काय म्हणायचंय का तुम्हाला? जे काय म्हणायचं असेल ना अगदी मोकळेपणे सांगा वैद्य बुवा.
सांग, सगळं सांगतो. व्याधीचं स्वरूप गंभीर आहे, त्यांना एकही मात्रा लागू पडत नाहीये.
हा,
बाकी सर्व परमेश्वराच्या हाती.
मी वैद्य बुवाशी बोललोय, त्यांनी सांगितलंय मला तू अगदी लवकर ठणठणीत होशील. हा
तू काय बी काळजी करू नको बघ, तू तू लवकर बरी होशील बघ.
हा, हे तुम्ही नाही, तुमचं माझ्यावरचं प्रेम बोलतंय. मी ऐकलंय समजा.
का ऐकलंयस तू?
होय, समजा ऐकलंय मी. एक काम करा, माझ्या माघारी माझ्या सीतारामाला अंतर देऊ नका, माझ्या पोराला अंतर देऊ नका. माझ्या अंतर देऊ नका माझ्या सीतारामाला.
असं असं काय बोलतेस तू?
मला शब्द द्या, मला शब्द द्या.
दिला
द्या.
दिला शब्द.
मला शब्द द्या अगोदर. विठ्ठला, पांडुरंगा.
हा विठ्ठला, पांडुरंगा, पांडुरंग. अहो, मी जरा कचेरीत जाऊन येतो बरं का.
अहो ऐकलं का? गावचा न्याय निवाडा करायला वेळ आहे आणि घरचा नको होय.
घरचा न्याय निवाडा आणि तो कसला ग?
ती बाया गेली मरून आणि ते पोरग ठेवलंय कार्ट माझ्या उरावर.
अग असं काय म्हणतेस तू?
त्यो शित्या तुमचं कार्ट हिंडतय, हिंड हिंड हिंडतय गावभर आणि गिळायच्या टायमाला येत या.
अग अगं पण अजून लहान आहे ग तो.
आ हा हा, लहान म्हण लहान काय तो सोक्ष मोक्ष आज लावाच, म्या सांगते.
अहो अहो पण अजून तो लहान आहे. लहानपणीच त्याचं आईचं छत्र हरवलं. वाटलं तुमच्याकडून त्याला आईचं प्रेम मिळेल म्हणून मी तुमच्याशी लग्न केलं, पण पण सारं व्यर्थ.
पण बिन काय नाही, एकतर तो राहील घरात नाहीतर मी.
मग ठीक आहे, पाहतो मी काय करायचं ते. पांडुरंग पांडुरंग.
आई आई मला भूक लागली. लाडू केलेत हा तुझ्यासाठी, चल देते.
आई आई मला पण भूक लागली आहे.
आलास का कार्ट्या? हिंड हिंड हिंडताय गावभर आणि गिळायच्या टायमाला बरोबर येतोय.
हा हा.
चल जा भिकारड्या. चल बाळा, तुला जेवायला देते. हा.
आबा,
हा सीताराम,
आबा, आईनं मला मारलं,
हा का रे?
जेवायला मागितलं म्हणून.
सीताराम, आता मी तुला सांगतो ते नीट ऐक. हे पण सारं मी तुला आईचं प्रेम मिळावं म्हणून केलं होतं रे, पण पण सारं व्यर्थ.
आबा, असं का म्हणता?
अरे बाळा, या जगात ज्याला कोणी नाही ना त्याचा वाली फक्त पांडुरंग आहे. सीताराम, आता यापुढे तुला जे काय सांगायचंय ना ते पंढरीच्या विठ्ठल रुक्माईला सांग. आता आता तेच तुझं आई आणि वडील. माझं माझं आता काही काही नाही चालत रे बाळा, काही नाही चालत. आता आता तुझं इथं कोणीही राहिलं नाही, अगदी आई आणि मी सुद्धा. तू तू जा, जा तू.